गावची लोकसंख्या आणि विस्तार पाहता अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या हिवरखेड ग्रामपंचायतला नगरपरिषदेचा दर्जा प्राप्त झाला आहे. याबाबत शासनाने 22 फेब्रुवारी रोजी परिपत्रक काढून अधिकृत घोषणा केली आहे. अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकडे यांनी यासाठी मोलाचे योगदान दिल्याने हिवरखेड ग्रामस्थांच्या वतीने 24 फेब्रुवारी रोजी त्यांची लाडू तुला करण्यात आली. या निमित्ताने गावातून ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांनी सहभागी होत जल्लोष साजरा केला. 24 फेब्रुवारीला सायंकाळी संत रविदास जयंती दिनाचे औचित्य साधून हिवरखेड शहर व्यापारी संघटना, मिशन नगर परिषद, इंजिनियर संघटना, ग्रामपंचायत संघटना, टिपू सुलतान ग्रुप प्रेस क्लब व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना तसेच समस्त ग्रामस्थांच्या वतीने आमदार भारसाखळे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी समस्त हिवरखेड ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
जनप्रतिनिधीचं काम आहे जे जनता सांगते ते करण्याचं. हे जे हिवरखेड आता नगर परिषद झाली, याचा इतिहासही रमेश यांनी सांगितलेला आहे. फार आगळ्या वेगळ्या प्रवासातून जाऊन त्या नगर परिषदचा जन्म करणं हे फार कठीण होतं. हेही लोकांना वाटत होतं. हे जे मंचावर बसले आहेत ना, यांना सर्वांना हेच वाटे की भाऊजी होतं म्हटलं, पण भाऊ या संदर्भात अडचणीत येणार आहे. मला एवढं माहित आहे, माझ्या या 35 वर्षाच्या राजकीय व्यवस्थेत एवढा अनुभव आहे.